चाटचे पदार्थ आवडत नाही असं म्हणणारा एकसुद्धा आपल्याला शोधून सापडणार नाही. चाट बनवायची म्हणजे नेहमीच ती बाहेर जाऊन खायची का, तर आपण ती घरीसुद्धा बनवू शकतो. पण घरी बनवायचं म्हटलं ना की खूप वेळ जातो, पसारा होतो आणि बनवणारा माणूस थकून जातो. पण घरातली स्त्री ही अशी असते ना की ती कितीही थकली, तिला खूप पसाराही आवरावा लागला ना, पण आपण एखादा पदार्थ बनवला आणि त्यानंतर कुणी त्याचं भरभरून तारीफ केली आणि पोट भरून तो खाल्ला ना की तो पदार्थ ती न खाताही तिचं पोट भरून जातं आणि मन तृप्त होतं, झालेला त्रास, आलेला शीण सगळं पळून जातं. आणि या सगळ्यांचा जर खरंच तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल ना तर हा दहीवडा तुम्ही घरी नक्की एकदा बनवून बघा, सगळ्यांना खरंच खूप आवडेल. सगळे तुमचं भरभरून कौतुक करतील आणि सुगरण म्हणल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला अगोदर समजलंच आहे की आपण आज काय बनवणार आहोत, तरी पुन्हा एकदा सांगते की मस्त चटपटीत असे दहीवडे बनवणार आहोत आपण. या पद्धतीने एकदा दहीवडे बनवले ना तुम्ही तर नेहमी याच पद्धतीने तुम्ही दहीवडे बनवून खाताल. तर रेसिपी अतिशय साधी सोपी आहे आणि घरगुती पद्धतीने आपण हे दहीवडे बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनलला नक्की करून घ्या, म्हणजेच मोटिवेशन भेटतं आणि छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत मी नेहमीच घेऊन येत राहील. तर हे चटपटीत दहीवडे बनवण्यासाठी मी इथे उडदाची डाळ भिजत घालून घेतली होती. तर रात्रभर मी इथे उडदाची डाळ भिजत घालून घेतलेली होती. तर या वाटीच्या मापाने मी इथे 2 वाट्या उडदाची डाळ भिजत घालून घेतलेली होती, तुम्ही बघू शकता. आणि मस्त उडदाची डाळ आपली भिजलेली. तर जरी तुम्ही रात्री नाही भिजत घातली तर 5 ते 6 तास डाळ भिजवलेली असली ना की वडेसुद्धा आपले छान मस्त तयार होतात आणि जास्त तेलही पित नाहीत ते, म्हणून डाळ जास्त वेळ भिजवणं खूप गरजेचं आहे. आणि काय करायचं आहे, वाटायच्या अगोदर आपल्याला ही डाळ अशा प्रकारे चाळणीमध्ये निथळून घ्यायची आहे. आपली डाळ ही जवळजवळ 10 ते 15 मिनटं याच्यातलं पाणी चांगल्या प्रकारे निथळलं गेलं पाहिजे. पाणी निथळणं खूप महत्त्वाचं आहे याच्यामध्ये, तर वडे परफेक्ट होण्यासाठी सुद्धा त्याची मदत होते. तोपर्यंत आपण इथे आता चटण्या बनवून घेऊ, कारण चटपटीत पदार्थ आहे तर चटण्या त्याच्यासोबत आल्याच पाहिजे. तर पुदिन्याची चटणी बनवतोय आपण. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार थोडंफार इथे चटण्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता, म्हणजे हिरवी मिरची वगैरे त्यातलं पुदिना आणि कोथिंबीर भरपूर घाला फक्त. तर हिरवी मिरची घेतलेली आहे मी, लसूण, जिरे आणि मीठ घेतलेले आहे आणि हे सगळं मिक्सरला छान थंड पाणी घालून फिरवून घेतलेलं आहे. थंड पाणी घाला म्हणजे चटणीचा रंग छान हिरवा राहतो. चला तर मग पुदिन्याची चटणी तर बनवून झालेली आहे, सोबत आपण चिंचेची चटणीसुद्धा बनवून घेऊ. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्यासाठी अर्धी वाटी चिंच मी दोन्ही सोबत भिजत घातलेले आहे, म्हणजे अर्धी वाटी चिंच आणि 1 वाटी मी गूळ, म्हणजे त्याच्यापेक्षा थोडासा कमी घातलेला आहे.
आणि पाणी घालून याला पण एक तासभर भिजवून घेतलेलं होतं मी. बारीक थोडासा गूळ कुटून घ्यायचा, बारीक करायचं, किसून घेऊ शकता तुम्ही, म्हणजे लवकर तो मेल्ट होतो. आणि आता हे सगळं काय करायचं आहे आपल्याला मिक्सरला एकदम म्हणजे पाणी न घालताही फिरवता आलं ना तसं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की गूळ आणि जो चिंच आहे दोन्ही चांगल्या प्रकारे मिक्स होतं. तर तुम्ही बघू शकता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि जे भिजवण्यासाठी आपण पाणी वापरलेलं होतं ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे आपल्याला चमच्याने असंच मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच याला आपण थोडंसं चटपटीतपणा आणखी वाढावा यासाठी मस्त छान एक फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी मी ती गॅसवर कढाई गरम करण्यासाठी ठेवलेली होती आणि त्याच्यामध्ये हे जे चिंचेचं जे आपलं चिंच आणि गूळ आपण मिक्सरला फिरवून घेतलं होतं तर ते अशा पद्धतीने चाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करून घ्या, म्हणजे चिंच त्याच्यामध्ये सगळी पडेल. त्याच भांड्यात आणखी थोडंसं पाणी घातलं आणि चमच्याने आता मी अशा प्रकारे फिरवून घेते. एकदम मस्त सगळं चिंचेचं पाणी मस्त खाली पडलेलं आहे त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि आता या चिंचेचं जे आपलं पाणी आहे तर याला छान उकळी यायला लागलेली तुम्ही बघू शकता. आणि त्याचा रंगसुद्धा तुम्ही बघा, अजिबात चमक वगैरे नाही याच्यावर. तर अशा प्रकारे आता उकळी आली ना त्यानंतर त्याच्यामध्ये मसाले घालायचे. तर लाल मिरची पावडर, थोडंसं धने पावडर, चाट मसाला आणि आपलं साधं मीठ मी याच्यामध्ये घातलेले आहे. तर एवढेच मसाले आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. तुम्हाला हवे तर वरतून थोडेसे धणे आणि जिरेसुद्धा घालू शकता, म्हणजे दिसताना पण आणखी छान दिसतं, पण मी घातलेले नाही. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, मंद गॅसवर आपल्याला याला जवळजवळ 3 ते 4 मिनिट छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. काय होतं की हे तयार झालं आहे आपली चिंचेची चटणी, कसं समजायचं की मस्त छान चकाकी येते याला. तर 3 ते 4 मिनटं आता मी उकळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त रंग बदललेला आहे याचा, थोडासा डार्क रंग झालेला आहे. म्हणजे चिंचेची चटणीसुद्धा आपली इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे आपल्या चटणीला. तर चिंचेची चटणीसुद्धा तयार आहे. आणि आता 10 ते 15 मिनिट पण झालेले आहेत आणि डाळ आपली चांगल्या प्रकारे निथळली. तर आता ही डाळ आपल्याला अगदी एक हात घोटभर पाणी घालून, म्हणजे चमचाभर म्हणू शकतो आपण, पाणी घालून आपल्याला ही मिक्सरला वाटून घ्यायची. शक्य होईल तेवढं कमी पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तर मिक्सरला मी डाळ इथे ही वाटून घेतलेली तुम्ही बघू शकता. तर एकदम बारीक डाळ आपल्याला वाटायची आहे, शक्य होईल तेवढी बारीक वाटण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता घट्टपणा डाळीचा, जेवढं पाणी आपल्याला कमी घालता येईल तेवढं कमी पाण्यामध्ये आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. थोडंसं मिक्सरला जड जातं कारण ही चिकट असते डाळ, म्हणून अगदी चमचाभर पाणी घाला, पोहे खाण्याचा चमचा भरून. आणि या पद्धतीने मी आता सगळी डाळ मिक्सरला वाटून घेते. आणि तुम्ही बघू शकता इथे मी सगळी डाळ मिक्सरला वाटून घेतलेली. तर एकदम घट्ट दिसते आपली डाळ, अजिबात पाण्याचा वापर मी इथे जास्त केलेला नाही. आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हाताने आपल्याला ही डाळ फेटून घ्यायची. याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची वगैरे काही वापरायचं नाही आहे, फक्त मिठाचा वापर मी केलेला आहे. आणि मस्तपैकी हाताने ही आपल्याला 10 मिनिट ही डाळ आपल्याला छान फेटून घ्यायची आहे, म्हणजे याचा डाळीचा आपला रंग बदलूसपर्यंत या पिठाचा.
तर आता काय करायचं आहे आपल्याला, मी 10 मिनटं ही डाळ छान हाताने फेटून घेतलेली 5 मिनिटभर. तर अशा प्रकारे चेक करायचे. तर पाण्यावर अलगदपणे हा गोळा तरंगला, पाण्यामध्ये ते सुटलं नाही पीठ, म्हणजे आपलं इथे डाळ जी वाटलेली डाळ आपण हाताने जी फेटली तर एकदम परफेक्ट आपल्या वड्यासाठीचं पीठ बनवून तयार झालेलं आहे असं समजायचं. तर वड्यांचं पीठ तयार झालेलं आहे आणि मस्त आपलं तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं, तुम्ही बघू शकता. आणि तेल मस्त गरम झालेलं आहे आपलं. आणि याच्यामध्ये आता आपल्याला लगेचच वडे तळून घ्यायचे आहेत. तर वडे आपल्याला त्याला आकार वगैरे द्यायचं नाही, जसे आपण भजे तळतो ना तसेच वडे आपल्याला याच्यामध्ये सोडून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छोटे छोटे आपल्याला याचे वडे सोडून घ्यायचे, म्हणजे भजे म्हणू शकता तुम्ही. थोडासा अगदी पाण्याचा हात लावायचा आहे आणि पटपट आपल्याला या तेलामध्ये गरम तापलेल्या तेलामध्ये हे वडे टाकून घ्यायचे. तर तेलामध्ये बसेल तेवढेच वडे आपल्याला याच्यामध्ये टाकायचे, अगदी जास्त घालू नका, नाहीतर वडे तेलकट होतील आपले. आणि गॅस इथे मी तेल चांगलं गरम झालेलं होतं ना, तर गॅस मी इथे मीडियम केलेला आहे. आणि जेवढे बसेल तेवढे मी वडे याच्यामध्ये टाकून घेतलेले. आणि तुम्ही बघू शकता वडे आपले सगळे टाकून झालेले आहेत आणि मस्त गोल्डन रंगावर आपल्याला हे वडे मस्त छान तळून घ्यायचे. तर वाटतं थोडंसं चिटकल्यासारखे, तर अशा पद्धतीने अलगदपणे आपल्याला ते मोकळे करायचे. जसे जसे तळत येतात तर ते आपोआप मोकळे होतात. तर असे चाटचे पदार्थ बनवणं थोडंसं किचकट वाटतं, पण हे बनवल्यानंतर जे मनाला समाधान भेटतं आणि घरातले लोकं जी तारीफ करतात ना, तर असं वाटतं की आपल्याला खूप मोठा अवॉर्ड भेटतो आहे आणि मनाला जी आत्मिक शांतता आपल्याला मिळते ना, तर त्याच्यासाठी असे पदार्थ घरी बनवून बघायला पाहिजे. आणि सगळ्यांची वाह वाह मिळाल्यानंतर किती छान फील होतं ना, याचा अनुभवसुद्धा आपण घ्यायला पाहिजे. तर नक्की तुम्ही घेऊन बघा कसं वाटतंय आणि हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकता मस्त छान गोल्डन रंग आलेला आहे आपल्या वड्यांना. या वडे आपले गोल्डन रंगावर तळून तयार झालेले आहेत आणि मी ते तेलातून काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे वडे तेलातून काढल्यानंतर आपल्याला हिंगाच्या पाण्यामध्ये हे वडे घालायचे, थंड पाणी घ्यायचं. तर वडे तळून झालेले आहेत आणि या थंड पाण्यामध्ये मी हिंग घालून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी आता हे तळलेले सगळे वडे घालून घेतलेले आहेत. तर वडे गरम असतानाच टाकायचे आणि 10 ते 15 मिनटं आपण याच्यामध्ये भिजवून देणार आहोत. आणि आपले वडे पाण्यामध्ये आराम करतायत तोपर्यंत आपण इथे दही छान फेटून घेऊ. तर दही जास्त आंबट घ्यायचं नाही आहे, ताजं दह्याचा वापर करायचा आहे. आणि दही फेटताना त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ आणि पिठी साखरेचा वापर आपल्याला करायचा आहे. तर दही माझं जास्त आंबट नाही आहे म्हणून 2 ते 3 चमचेच मी याच्यामध्ये पिठी साखर घातलेली. हे मिक्सरला वगैरे फिरवून घ्यायचं नाही, पिठी साखर घालायची ना. अशा प्रकारे आपल्याला हे मस्त या रवीने मस्त हे फेटून घ्यायचं आहे दही. म्हणजे काय होतं, दही अगदी पाण्यासारखं होत नाही, छान राहतं, एक संथ दिसतं दही. तर तुम्ही बघू शकता पिठी साखर घातल्यामुळे काय होतं की पाणी सुटत नाही दह्याला आपल्या.
तर छान फेटून घ्यायचं आणि दही आपलं इथे रेडी झालेलं आहे आणि वडेसुद्धा मस्त आराम करून तयार झालेले आहेत आता आपल्या चटपटीतपणा देण्यासाठी आणि आपल्या पोटात जाण्यासाठी. तर आता आपण लगेच साधं डिश बनवायला घेऊ. तर इथे आपल्या वड्यांचा आराम झालेला आहे. तर त्यांना अशा प्रकारे हातावर आपल्याला अलगदपणे पिळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप दाबायचं नाही आहे, नाही तर ते लगेच मोडतात. तर अशा पद्धतीने हातावर पिळून घेऊन मस्त प्लेटमध्ये आता हे वडे आपल्याला छान ठेवून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही डायरेक्ट आता हे दह्यात पण टाकू शकता, पण मला थोडंसं डेकोरेशन करायचं होतं म्हणून मी डायरेक्ट दह्यात घातलेले नाही आहे, पण दह्यात घालूनसुद्धा छान लागतात. तर मस्त पुदिन्याची चटणी, चिंचेची चटणी आणि मस्त गोड दही आपलं बनवून तयार झालेले आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, या प्लेटवर मस्तपैकी वरतून असं दही घालून घ्यायचं आहे. तुम्ही वडेसुद्धा डायरेक्ट दह्यामध्ये डीप करू शकता, तसंही छान लागतं, पण हे डेकोरेशनसाठी म्हणून मी हे असं ठेवलेलं आहे. तर दही घालून झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यावर आपल्या चटण्या घालून घ्यायच्या आहेत. तर दही चांगल्या प्रमाणात घाला म्हणजे मस्त चव येते. तर दही घातल्यानंतर मस्त चिंचेची चटणी घालून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेली आहे आपली चिंचेची चटणी, दिसतानाच छान रंग आलेला आहे आपल्या चटणीला. आणि पुदिन्याची चटणीसुद्धा थंड पाणी घातल्यामुळं मस्त रंग राहिलेला आहे त्याचा, हिरवागार असा. तर पुदिन्याची चटणीसुद्धा मी याच्यावर घालून घेतलेली आहे. आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त चटणीचं प्रमाण हे करू शकता. 2 चमचे मी घातलेली. आणि वरतून मस्त धन्याची पूड, लाल तिखट आणि चाट मसाला वरतून आपल्याला घालायचा आहे. हा घालणं खूप गरजेचं आहे, कारण आपण तिखट वगैरे घातलेले नाही आपल्या वड्यांच्या पिठामध्ये. आणि वरतून मस्त चाट मसाला घातलेला आहे. आणि सजावटीसाठी म्हणून एक छान छोटंसं मी याच्यावर पुदिन्याचं पान ठेवून घेणार आहे. आणि मस्त चटपटीत असे आपले हे घरच्या घरी एकदम छान चवीचे असे दहीवडे बनवून तयार झालेले. तर नक्की बनवून बघा अशा साध्या पद्धतीने हे दहीवडे खूपच चविष्ट लागतात, झटपट बनतात. तर कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.